सातपूर गावात महापालिकेची अधिकृत श्री छत्रपती शिवाजी भाजी मंडई आहे. गेल्या 2-3 वर्षापासून याच मंडईसमोर अनधिकृत प्रतिमंडई सुरू झाली. या प्रतिमंडईमुळे अधिकृत विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली. मंडईच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या भोवताली अनधिकृत भाजी विक्रेते बसतात. त्यामुळे छत्रपती भाजी विक्रेत्यांच्या वेढ्यात अडकल्याचे चित्र दिसत असून शिवप्रेमींना ही गोष्ट खटकत असते. अनधिकृत भाजी मंडई विरोधात वारंवार आंदोलने झाली. गेल्या सप्ताहात एक दिवस भाजी मंडई बंद आंदोलन झाले. त्याची दखल घेत विभागीय अधिकाऱ्यांनी पांढरे पट्टे मारण्याचे आदेश दिले. या पट्ट्यावरून वाद निर्माण झाला. नंतर दोन्ही गटांमध्ये समझोता होऊन जुन्या पट्ट्यांवर पुन्हा रंग लावून त्या मार्गावर भाजी विक्रेत्यांना बसवण्यात येणार आहे. सातपूर विविध विकास सोसायटीचे चेअरमन विजय भंदुरे यांनी पट्टे मारण्याचे काम नेहमीच होते, मात्र अनधिकृत भाजी विक्रेत्यांचा वेढा कायम राहतो अशी नाराजी व्यक्त केली.
सातपूर गावात जो मोठ्या प्रमाणात अतिक्रमणचा जो प्रश्न होता तो महापालिकेने थोड्या प्रमाणात या ठिकाणी रस्ते करून त्याच्यावरती पट्टे मारून या ठिकाणी कमी झाला आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला जे आजही फळाचं आणि कपडे वितरणाचं मार्केट जे आहे ते आहे त्या सद्यस्थितीमध्ये तसंच असल्यामुळे त्या ठिकाणी हा नियमाने महापालिकेचा पार्किंगचा पट्टा आहे. त्या पार्किंगच्या पट्ट्यामध्ये पूर्ण अतिक्रमण तसंच आहे. तरी मी महापालिकेला या ठिकाणी सांगतो की ते पूर्ण अतिक्रमण या ठिकाणी काढलं जावं आणि आमच्या सातपूर गावातील सर्व शेतकऱ्यांचा जो अडीअडचणीचा जो विषय होता तो या ठिकाणी दूर करावा अशी मी महापालिकेला विनंती करतो.
भाजी विक्रेत्यांचे वारंवार अतिक्रमण होऊ नये यासाठी येथे अतिक्रमण अधिकारी कायमस्वरूपी हवा अशी मागणी केली जाते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.